Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंतराव चव्हाण साहेबांच्या प्रचारार्थ डोर टू डोर प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे आयोजन दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज बुधवार, वेळ सकाळी सात वाजता हनुमान मंदिर, गोकुळ नगर, देगलूर या ठिकाणाहून करण्यात आले होते. या रॅलीला ठीक सकाळी सात वाजता हनुमान मंदिर, गोकुळ नगर, देगलूर या ठिकाणाहून सुरुवात झाली. या रॅलीमध्ये काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रॅली यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
हो.
रोड कोण केले येते?
हे अण्णा की मुलं मग
कोणत्यांना? बरं बरं मत कोणाला टाकणार तुम्ही?
अण्णालाच.
काँग्रेसला?
हां, पहिले आणून घेतले ते तांदूळ, ते ते साबण सगळे तिथून आणले की.
हं. घोषणा घोषणा दे. आवा घोषणा देऊ ना जी काँग्रेस पक्षाच्या. घोषणा घोषणा द्या हो. हा.
काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
Vote for vote for vote for.
पंजा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्री वसंतरावजी चव्हाण साहेब हे नांदेड लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांना आपण सर्व मतदार बांधवांनी प्रचंड मताने काँग्रेस पक्षाची निशाणी पंजा निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावी अशी आपल्याला मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
Audio Jungle.